आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
शांतीनगर पोलीस स्टेशनमध्ये भादवड गाव आहे. भादवड गावामध्ये एक ज्योतिदेवी दास नावाची महिला तिच्या पतीसोबत राहत होती, परंतु दोघांमध्ये नवरा तिच्यावर अनैतिक संबंधाचे संशय घेऊन दोघांमध्ये वादविवाद होत होते. सत्तावीस तारखेला तिच्या नवऱ्याने तिला शेतामध्ये घेऊन गेला रात्री आणि त्या ठिकाणी त्याचा त्यानं पहिल्यांदा गळा दाबून तिला जीवे ठार मारले आणि त्यानंतर शेतामधील विहिरीत कमरेला दगड बांधून तिला विहिरीच्या पाण्यामध्ये टाकून दिलेलं होतं. ज्यावेळी आम्हाला चार तारखेला त्या महिलेची डेड बॉडी विहिरीमध्ये मिळून आली, त्यावेळी तिचं पोस्टमार्टम करण्यात आलं. पोस्टमार्टममध्ये तिचा गळा दाबून खून झालेला आहे असे निष्पन्न झाल्यानंतर आम्ही तिच्या नवऱ्याकडे त्याला तात्काळ ताब्यात घेऊन तपास केला असता त्यानं खुनाची कबुली दिलेली आहे. आरोपीला दोन तासामध्येच अटक करून आज आम्ही त्याला पोलीस कस्टडीसाठी कोर्टात हजर करत आहोत.